मराठीच्या खजिन्यातली फारसी दौलत. लेखक व अभिवाचन अमित भावे. हा लेख बृहन महाराष्ट्र मंडळाकडून प्रकाशित होणाऱ्या मासिक वृत्ताच्या मे 2025च्या अंकात समाविष्ट आहे. तुफानी पावसात प्रयत्नांची शिकस्त करून मी सदर बाजारातल्या शाळेच्या इमारतीत कसाबसा शिरलो व हजेरीपटावर सही करून मुलाखतीसाठी खोळंबलेल्या उमेदवारांची माफी मागितली. मी जर का विचारलं की वरील वाक्यात विशेष असं काय आहे, तर काही जण पटकन सांगतील की त्यात एकही इंग्रजी शब्द नाही. हे जरी खरं असलं तरी त्यात आणखी एक खास गोष्ट नजरेस येईल, ती म्हणजे त्या वाक्यातले 10 शब्द हे फारसी भाषेतले आहेत. आपल्यापैकी कित्येकांना सांगूनही खरं वाटणार नाही इतके फारसी शब्द मराठीने आत्मसात केले आहेत. हे कसं काय घडलं याची रंजकदार हकीकत जाणून घेऊया. सन 1312मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीच्या यादवांचं राज्य खालसा केलं व त्यानंतर 1674मध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापर्यंत म्हणजेच 350 वर्षांपेक्षा जास्त काळ महाराष्ट्रावर विविध मुसलमान पातशहांचा अंमल होता. या मुसलमान राज्यकर्त्यांच्या जुलमाखाली महाराष्ट्र भरडला गेला. त्यांच्या आक्रमणाचं समर्थन कोणीच करणार नाही, पण त्यांच्या राज्यकारभाराची भाषा ही फारसी असल्यामुळे तिने अगदी नकळत महाराष्ट्राच्या समाजजीवनात प्रवेश केला. ह्याच काळात फारसीचा मराठीवर मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला, जो आजतागायत दिसून येतो. त्यामुळे मराठीला फारसी शब्दांची नजाकत मिळाली व ती आणखी समृद्ध झाली. भाषा विज्ञानाप्रमाणे मराठी ही इंडो आर्यन गटातली व फारसी ही इंडो इराणियन गटातली भाषा आहे. हे दोन्ही गट इंडो युरोपियन ह्या समूहात येतात. त्या अर्थाने मराठी आणि फारसी या भाषा भगिनी आहेत. त्यामुळेच जेव्हा या दोन्ही भाषा एकमेकींच्या संपर्कात आल्या तेव्हा त्यांची वीण इतकी घट्ट जुळली की ती अजूनही उसवलेली नाही. मुद्दाम उल्लेख करण्याजोगी गोष्ट म्हणजे अरबी आणि तुर्की या परकीय भाषांचाही मुसलमानी राज्यकर्त्यांमुळे मराठीशी संपर्क आला, पण त्या भाषांमधले शब्द फारसीच्या माध्यमातून मराठीत आले. त्या दोन्ही भाषांचे भाषावैज्ञानिक समूह वेगळे आहेत. आता फारसीने मराठीवर किती वेगवेगळ्या प्रकारे छाप सोडली आहे ते विस्ताराने बघूया.
लोकशाहीमधील शाही, सरकार, आमदार, खासदार, तहसील, जकात, वसुली, राजीनामा, सवलत, सल्ला, साहेब, शिक्का, सनदशीर, हफ्ता, हुकूम, रयत हे सर्व मूळचे फारसी शब्द. कवी राजा बढे यांनी लिहिलेल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीतातील ह्या ओळी बघा. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या शौर्याचं यथार्थ वर्णन फारसी शब्दातूनच होत आहे. महाराष्ट्राचे भाग्यविधाते शिवाजी महाराज यांच्या आजोबांनी मालोजी राजांनी त्यांच्या मुलांची शहाजी आणि शरीफजी ही फारसी नावे एका सुफी संतावरून ठेवलेली आहेत. अशी इतरही बरीच नावे आपल्याला आढळतात. शाहू, बाजीराव, सर्जेराव, हिम्मतराव, खुशालचंद, फकीरचंद, फत्तेसिंग, दौलतराव. पेशवा ही पदवीसुद्धा फारसीमधलीच. सध्या प्रचलित असलेली आडनावे बघा. सराफ, चिटणीस, फडणवीस, पोतनीस, दिवाण, मिरासदार, दफ्तरदार, कारखानीस, ठाणेदार, डबीर, रास्ते, पागे, सुभेदार, सबनीस अशी 60पेक्षा जास्त आडनावं विविध बखरींमधून आढळून येतात. सध्या अहमदनगर, औरंगाबाद यासारख्या गावांची नावं बदलण्यात येत आहेत. तरीही किल्ले रायगड, मौजे पुरंदर असे शब्द वापरण्यात येतात. ते खरं तर किल्ला ई रायगड, मौज ई पुरंदर असे फारसी षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. त्याप्रमाणे गावांना खुर्द आणि बुद्रुक म्हणण्याची प्रथाही फारसी आहे. तसंच काही शहरातल्या विविध भागांना असणारी नावं बघा. उस्मानपुरा, गंजपेठ, फरासखाना, बेगमपुरा, महाल, हजारीबाग, रोशन गेट, हुजूरपागा. युद्ध आणि लष्कर विषयक शब्द खूप जास्त प्रमाणात रुळलेले आहेत असं आपल्याला दिसेल. पुढील काही शब्द बघा. कवायत, एल्गार, कत्तल, कैद, खलिता, काबीज, खलबत, खोगीर, कावा, गनीम, गस्त, जखमी, जरब, दगा, तोफ, नौबत, फत्तेशिकस्त, बाजार भोंडगे, मोहरा, शिबंदी, मुकाबला, हल्ला.
काही बांधकामविषयक शब्द बघूया. कमान, जमीन, चौथरा, घुमट, गिलावा, डागडुजी, तख्ता, तबेला, दरवाजा, दवाखाना, पूल, फरशी, बोगदा, मनोरा, महिरप, हौद, हवेली. काही कायदेविषयक शब्द पुढीलप्रमाणे: गुन्हा, खुलासा, जामीन, तक्रार, दाद, फिर्याद, दावा, दिवाणी, फौजदारी, फरार, हक्क, लवाद, वारसा, हवाला, हिस्सेदार. फारसीमधून आलेले असे कितीतरी शब्द आपण नकळत मिरवत असतो. आता काही समाजजीवनाशी निगडीत शब्द बघूया. अफवा, अब्रू, कंगाल, ऐपत, ऐश, इज्जत, जाहिरात, गराडा, दगाबाजी, दंगल, दलाल, जबाबदारी, जबरदस्ती, दाखला, नजराणा, फकिरी, फजिती, फरमान, पडदा, मालक, रवानगी, रोषणाई, वसाहत, वजन, शर्यत, वस्ताद, शाबासकी, शामियाना, हलाखी, शिफारस. एखाद्या भाषेत नुसते शब्द येत नाहीत, तर त्यांच्याबरोबर संकल्पना आणि अनुभव येतात, जे खऱ्या अर्थाने भाषा समृद्ध करतात. म्हणूनच हे भाषिक आदानप्रदान अत्यंत जरुरीचं आहे. यातल्या प्रत्येक शब्दाला स्वतःचं एक अढळ स्थान आहे. काही वस्त्र, अलंकार व तत्सम शब्द बघूया. झुमका, जवाहीर, पैलू, दागिना, अस्तर, चादर, जरतारी, किनार, रेशमी, जरदोजी, झबलं, तंबू, तागा, रुमाल, बुट्टेदार, मुलायम, शेरवानी, सदरा, सुरवार, किनखापी, रजई, रफू, शाल. अशा कित्येक शब्दांनी मराठीच्या खजिन्यात नक्कीच मोलाची भर घातलेली आहे. शब्दांची ही यादी प्राणी, शेती, व्यवसाय, औषधे, अवजारे, संगीत, मनुष्य स्वभाव, वाहतूक, राज्यकारभार अशा आणखी अनेक गटांमध्ये पसरलेली आहे. जीवनविषयक सर्व अंगांना व्यापून टाकणारी आहे. अगदी संत साहित्यातही फारसी शब्दांचा वापर आढळून येतो.
काही अभंगातल्या ओळी पुढीलप्रमाणे. संत चोखामेळा यांचा अभंग: अबीर गुलाल उधळीत रंग, नाथाघरी नाचे माझा सखा पांडुरंग. ह्यातले अबीर, गुलाल हे दोन्ही फारसी आहेत. संत गोरा कुंभार ह्यांचा अभंग: अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. ह्यातला गजर हा फारसी आहे. ज्ञानेश्वरीत फारसी शब्द आढळून येत नाहीत, पण संत एकनाथांच्या साहित्यात फारसी शब्द सापडतात. संत एकनाथ हे ज्या पैठण नगरीत वास्तव्याला होते तिथे मुसलमानी सत्ता होतीच आणि त्या काळात तिचा अंमल अधिकाधिक गडद होत चालला होता. संत रामदासांच्या साहित्यात 200च्या वर फारसी शब्द आढळतात. यात आश्चर्य वाटण्याची गोष्ट नाही, कारण आपल्या सर्व संतांनी त्यांच्या साहित्य निर्मितीसाठी लोकव्यवहारातील भाषेचा उपयोग केला आहे. त्यामुळेच त्यांचे साहित्य लोकप्रिय होऊन सर्वतोमुखी पोचले. तसंच फारसीने मराठी इतिहास लेखकांना मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळेच निरनिराळ्या बखरी आणि सनदा ह्यांच्यामार्फत मराठीत मोठ्या प्रमाणात इतिहास लेखन झालं आहे. त्यानिमित्ताने एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे. मुसलमानी राज्यकर्त्यांपूर्वी विविध वस्त्रे, ताडपत्रे, भुर्जपत्रे अशा माध्यमातून मजकूर लिहिण्याचे काम होत असे. कालांतराने कागदाचा वापर सुरू झाला. फारसी मजकूर हा नस्ख आणि शिकस्ता अशा दोन लिपीत लिहिला जात असे. नस्ख अक्षरे सुवाच्य असतात, तर शिकस्ता मोडून लिहिलेली असतात. फारसीत शिकस्तन हे क्रियापद आहे, ज्याचा अर्थ मोडून लिहिणे असा आहे. त्यावरूनच हेमाडपंताने मराठीत अक्षरे मोडून लिहायची पद्धत सुरू केली. त्या लिपीलाच मोडी लिपी असं म्हणतात. मोडी हे शिकस्ता या फारसी शब्दाचं भाषांतर आहे. त्यामुळे कागदावर जास्त वेगाने मजकूर लिहिला जाऊ लागला. अशा प्रकारची मोडी लिपी ही भारतात देवनागरी लिपीच्या आधी फक्त मराठी भाषेने वापरली. ह्यावरून आपल्याला हेही दिसून येतं की महाराष्ट्रातले लोक हे पूर्वीपासूनच खूप प्रागतिक होते. फारसीचा परिणाम शाहिरी वाङ्मयावरही झाला. शाहीर हा शब्दच अरबी भाषेतील शायर या शब्दावरून आला आहे. ह्या काव्यप्रकाराने शिवकाल व पेशवेकाल असे दोन मोठे कालखंड व्यापले आहेत. फक्त शाहीर या शब्दाखेरीज हा काव्यप्रकार अस्सल मराठी संस्कृतीचं दर्शन घडवतो. त्याबरोबरच लावणी किंवा तमाशा ह्या लोककलेतही फारसीचा अंदाज दिसून येतो.
तमाशा हा शब्दच फारसी आहे. इतकंच काय तर सवाल जवाब, कलगीतुरा, मुजरा हे शब्दही फारसी आहेत. इश्क, आईना, दिल, नजर, पेश, आशक, अदा, डौल अशा अनेक शब्दांची पेरणी तमाशा गीतातून आपल्याला बघायला मिळते. आजघडीच्या चित्रपटांच्या गाण्यांमध्येही असे काही फारसी शब्द वापरले जातात की एखाद्या गाण्याचा नूरच पालटून जातो. चिंब पावसानं रानं झालं आबादानी. यातल्या आबादानी ह्या शब्दानं अशी काही जादू केली आहे की पावसामुळे ओतप्रोत भरलेलं निसर्गाचं रूप डोळ्यांसमोर अलगद आल्यावाचून राहत नाही. हा शब्द परका तर वाटत नाहीच, पण ह्याची जागा दुसरा कोणताच शब्द घेऊ शकणार नाही हेही पटतं. अधिक खोलात जाऊन मराठीच्या व्याकरणात डोकवायचा प्रयत्न केल्यास नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय, क्रियाविशेषण, समास अशा सर्व शब्दरूपांवर फारसीचा प्रभाव दिसून येईल. उदाहरणादाखल बघायचं झालं तर ना ह्या उपसर्गाची विशेषणं बघूया. नालायक, नामंजूर, नाउमेद, नादान, नाखुश, नाकबूल, नाईलाज. तसंच बे ह्या उपसर्गाची विशेषणं बघूया. बेईमान, बेसुमार, बेदम, बेफिकीर, बेशरम, बेकार, बेकायदा. ही यादी खूपच मोठी आहे. आपल्या इथे भाषा शुद्धीकरणाचेही काही प्रयत्न झाले आहेत. गरजेप्रमाणे नवीन पर्यायी व पारिभाषिक शब्द तयार करण्यात काहीच चूक नाही. पण लोकप्रिय व सुलभ शब्दांना केवळ ते परभाषेतील आहेत म्हणून डावलवून संस्कृत प्रचूर क्लिष्ट शब्द योजण्यात काय हशील? वकील आणि कारकून हे फारसीच्या प्रभावातून सर्रास वापरले जाणारे दोन शब्द. त्यांच्याऐवजी अनुक्रमे विधिज्ञ आणि लिपिक हे थोपवलेले शब्द आपल्यापैकी किती जण वापरतात? ह्यातून भावनातिरेक व संकुचितपणा दिसतो. अशानं आपणच आपल्या हातांनी मराठीचं नुकसान करतो. वरील सर्व विवेचनावरून दिसून येईल की मराठीच्या खिदमतीस अनेक फारसी शब्द व त्यांच्या लकबी गेली 600 वर्षे तैनात आहेत. त्यांनी मराठीच्या वैभवात नक्कीच मोलाची भर घातली आहे. केवळ एक परकीय भाषा म्हणून फारसीकडे तुच्छतेने बघण्यात काहीच अर्थ नाही. आजच्या जगात निरनिराळ्या भाषांमधल्या जाणीवा जास्तीत जास्त प्रमाणात मराठीत कशा येतील व त्याद्वारे मराठीची श्रीमंती कशी वाढेल त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.